योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज यांच्या कृपेने आणि ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज तसेच हिंदू धर्म रक्षक गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने श्री क्षेत्र पुणतांबा येथे सालाबादप्रमाणे श्री गीता जयंतीनिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा शुभारंभ झाला आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध पंचमी, शके एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजेच मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या सोहळ्याचा शुभारंभ हभप विजयानंदगिरी महाराज यांच्या पावन हस्ते करण्यात आला. गीता जयंतीच्या दिवशी म्हणजेच दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हभप महंत विजयानंदगिरी महाराज म्हणजे सद्गुरू गंगागिरी महाराज पुणतांबा यांचे काल्याचे सुश्राव्य कीर्तन होणार असून नंतर महाप्रसादाचे आयोजनही केले आहे. या मंगळ सोहळ्याचे आयोजन योगीराज गंगागिरीजी महाराज भक्त मंडळ, समस्त गीतापाठ परिवार व भजनी मंडळ श्री क्षेत्र पुणतांबा व पंचक्रोशी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे ठिकाण आहे श्री विठ्ठल मंदिर, बाजारपेठ, श्री क्षेत्र पुणतांबा.